दिल्लीचा वजीर मोहम्मद खान बंगेश बुंदेल्यावर चालून आला, तेव्हा त्याच्या समोर छत्रसालाला शरणागती पत्करावी लागली. बंगेश हा औरंगजेबाच्या हाताखाली शिकून हुशार व चिकाटीने संपन्न होता. त्याने छत्रसालाला कैद केलं. 80 वर्षाचा छत्रसाल हा कैद झाला, पण तो सुद्धा हुशारच होता. त्याने आपल्या हेरासोबत एक पत्र बाजीराव पेशवे यांना मदतीसाठी पाठवलं होतं, कारण दिल्लीच्या तख्ताला नडणारा आणि जिंकणारा तो एकच महाप्रतापी महापुरुष भारतात होता. पत्रात त्यांनी लिहिलं होतं, जो गती ग्राह गजेंद्र की सो गती भाई जानवो आज, बाजी जात बुंदेल की राखो बाजी लाज. हे पत्र पेशव्यांना भेटलं तसा बाजीराव पेशवा 40,000 फौज घेऊन मोहम्मद खान बंगेशवर चालून गेला. बाजीराव पेशवा इतका त्वेषाने आणि लवकर गेला की बंगेश खानाला खबर सुद्धा लागली नाही. बेसावत बंगेश खान त्याच्यावर अचानक हल्ला झाला. त्याला समजत नव्हतं की काय चालले. बाजीराव पेशवा वाघासारखा झडपा घालत निघाला होता. त्यांच्या झंझावातापुढं बंगेश खानाचं काही चालत नव्हतं. शेवटी त्याने शरणागती पत्करली. पुढे छत्रसाल याने बाजीराव पेशवे यांना झाशी प्रांत भेट म्हणून दिला आणि पुढे जाऊन आपल्या राज्याचा तिसरा